साहेबांनी भोसले साहेब असतील वकील साहेब असतील हनुमंतराव असतील शिवरुपराजे असतील यांचं अभिनंदन केलं त्यांना सही दिलं ते बरोबरच आहे परंतु या टीमनं एक पाया रचला या श्रीराम कारखान्याच्या कायदेशीर लढाईचा पाया रचला पण त्याला खऱ्या अर्थानं शिखर लावण्याचं काम रणजी शिनायक शिंबाळकर यांनी केलेलं म्हणून व्यक्तिशा मी आणि आमच्या सर्व संपूर्ण फडण तालुक्यातील ग्राम कारखान्याच्या सर्व सभा वतीनं पहिल्यांदा त्यांचं मनपूरक अभिनंदन करतो कारण त्यांनी पूर्ण ताकदीनं आणि आमची ज्यावेळेला चर्चा व्हायची त्यावेळेला मी त्याच भाषेत सांगतो काही वाटतं ते करायचं परंतु प्रशासक आलं पाहिजे आता प्रशासकाची नियुक्ती काल झाली श्रीमंतांच्या बाबतीत राजा त्यांनी सांगितलं इनकमिंग सुरू झालं आणि ही आता वादळापूर्वीची शांतता होती त्यांच्याच भाषेत मी सांगतो कारखान्यावर काल आलेला प्रशासकाची झालेली नियुक्ती ही वादळापूर्वीची शांतताच आहे ही आमच्या दृष्टीनं ही वादळापूर्वीची शांतता आहे भविष्यात या श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत मी वैयक्तिक माझ्यावर राजाच्या सेवेत केलेली टीका माझे के मटणं खाण्याचा प्रकार किंवा काय काय केलं जसं भोसले साहेबांनी जे असं हे बाळ तयार केले तसं मी हळूहळू चार पाच वर्षी मला काय उद्योग नव्हता मला कारखान्यात बाहेर काढल्यापासून मी ही माझी कुंडली ही सगळी व्यवस्थित तयार केली तसं हे करून आपण एक दोन चार दिवसामध्ये सगळ्या पत्रकारांना बोलवू एक सविस्तर अशी पत्रकार परिषद घेऊन आपण सांगू कारण एवढ्या मोठ्या पत्रकार परिषदेवर कुठलंच व्यवस्थित काय होणार नाही आणि म्हणून त्या त्याबाबतीत सविस्तर आपण वेगळं बोलू परंतु कसल्याही परिस्थितीत नियती हे कोणाला कधीही माफ करत नाही हे कालच्या निर्णयानं स्पष्ट झालेलं आहे लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला सगळी ताकद पणाला लावून रणजी श्री नाय खिंबाकर यांचा पराभव केला नंतर विधानसभा निवडणूक लागली नियतीनं माफ केलं नाही त्यांची जागा त्यांना विधानसभेच्या निवडणुकीत दाखवून दिली पाच वर्षापूर्वी माझ्या बाबतीत मी फलटण शुगरच्या कारखान्याच्या बाबतीत काही नाही भोसले साहेबांना आम्ही एकदा बसणारे त्यांना सांगितलं महाराष्ट्रात आता निकमोखेरी सांगितलं तसं महाराष्ट्रात साखरवडी कारखान्याचं का एकच उदाहरण आहे पाचशे सातशे आठशे हजार कोटी रुपये लोन असलेले कारखाने तसेच आहेत फलटन शुगरवर मी पुराव्या निषेधीने सगळ्या बॅलन्स विकच्या तसा सांगतो ज्या वेळेला हे एन सी एल टी जी प्रकरण सुरू झालं त्यावेळेला सत्तावन्न कोटी रुपये सगळ्या बँकांचे म्हणून लोन होतं जी बँक गेली नाही जी लावली पर्सनल बँक एन सी एल टी त्या एन सी एल टीचं फक्त सोळा कोटी रुपये लोन होतं आणि सोळा कोटीच्या अगेन्स्ट सव्वाशे कोटी रुपयाची प्रॉपर्टी तारण होती आणि हे असताना पासपोर्स बँक सहकारी बँक आहे त्यांना मॅनेज करून भारतीय बँकेला मॅनेज करून एकदा ते सांगतात ना मी माझं थकलोय वयाने पाय थकले पण डोक्यात त्याला मी खुर्ची बसून एकेकाला मारीन त्यातला पळी ह्यांचा कधी गेला आहे आम आमचाही कधी गेला आहे आणि ही प्रवृत्ती सगळी मोडून काढायसाठी आणि केवळ एक सत् सत्तेचा गैरवापर करून आणि एन सी एल टीच्या बाबतीत असं काय मी सांगलं ना फक्त एन सी एल टी ती एकच बँक गेली होती कॉस्मोज बँक कॉसमोज बँकेचं अठरा ते एकोणीस कोटी लोन त्या लोनच्या अगेन्स्ट दीडशे कोटीची सिक्युरिटी असताना बँक जाते त्याचा अर्थ आपण सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे आणि संस्थांच्या बाबतीत जर झालं तर ह्यांनी संस्था काढली का त्यांनी संस्था काढली का हा विषय वारंवार येतो रामराजेंनी स्वतः एखादी संस्था काढल्याचं उदाहरण माझ्या माहितीप्रमाणे मी चाळीस वर्ष सक्रिय राजकारण करतो स्वतः काढलेली संस्था मला तर आठवत नाही वंडारजी आजोबा पंजोबांनी काढलेल्या संस्थेचे जीवावर जी जी राजकारण करायचं आणि दुसऱ्यांनी संस्था काय केलं वगैरे हे करायचं हे हास्यास्पद आहे त्यांनी एकच संस्था काढली आणि ती संस्था म्हणजे पॅकेज गोळा करण्याची फॅक्टरी आणि ती फॅक्टरी म्हणजे मग ते सुद्धा मग आता ते इंडिया पॅकेजवर चालते कमिन्स पॅकेजवर चालते केसरू इथल्या कुठल्या कुठल्या कंपनी पॅकेजवर चालतात लोणंद एमआरडीसी कुठल्या कुठल्या कंपन्या पॅकेजवर चालतात हे सगळं मला पॅकेजच्या आकड्यासट मी तुम्हाला चार दिवसात सांगेन याच्यापेक्षा अधिक काय न करता येणारी श्रीराम कारखान्याची निवडणूक ही रणजितसिंह नायक निंबाळकरनी काही भूमिका घेतली तरी मी स्वतः आमचे वरिष्ठ नेते आणि तालुक्यातील सभासद ऐकणार नाही रणजित सिंह जरी बाजूला जरी राहिले तर ही निवडणूक कसल्याही परिस्थितीत महायुती प्रणित माजी खासदार रणजित सिंह नायक निंबाळकर पॅनल या नावानंच निवडणूक लढलेला आहे आणि निश्चितपणे मी जे सांगतो विधानसभेला पहिली मिटिंग हॉटेल निसर्ग झाली श्रीरामची बी निसर्गवळू झाली आणि ज्या ज्या वेळेला निसर्ग हॉटेलवर ज्या ज्या मिटिंग होतात आणि त्यात यश <laughs> आल्याशिवाय नाही अशी ही मिटिंग पुन्हा एक पुढच्या भविष्याच्या दृष्टीने एक दोन तीन साल तिथेही मिटिंग करणार आहे परंतु आज हे शंभर टक्के फायनल भविष्यात श्रीरामची निवडणूक ज्या वेळेला लागेल त्यावेळेला महायुती प्रणी पॅनलचं नावच असणार माननीय माजी खासदार रणजीस नाईक निंबाळकर पॅनल यामध्ये कुठेही कितीही प्रयत्न खासदारनी पळवाटा काढायचा केला तर आम्ही सोडणार नाही <laughs> आणि त्या दृष्टीनं सगळीपणात ताकदपणाला लावून पुन्हा एकदा श्रीराम कारखान्यावर खासदार प्रणित महायुतीचा झेंडा लावल्याशिवाय आपण राहणार अजित नाव <laughs> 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 सांगितलं आहे त्याला मी ग्रीन सिग्नल दिलं आहे <laughs> ते <laughs> पण आहेतच ただ、はい、ただ、ただ、たうただ、たたた